नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मार्गशीर्ष गुरुवाराच्या पूजेची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथं बघूया. तर इथं मी वाटीमध्ये तांदूळ घेतले आहे. त्यानंतर 2 निरंजन आहेत तर ते मी तुपाने भरलेले घेतले आहे, म्हणजे आरतीसाठी लागणार आहे आपल्याला. त्यानंतर विड्याची पानं आहेत. त्यानंतर ओटीचं साहित्य आहे देवीला ओटी भरण्यासाठी, आणि एक शेप आहे म्हणजे फळ आहे, त्यामध्ये तुम्ही काही घेऊ शकता, केळी असेल तर केळी पण घेऊ शकता. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पासाठी आणि महालक्ष्मीसाठी दूध आणि साखर. त्यानंतर पाणी भरून छोटासा पेला घेतला आहे. हळदी कुंकू, अक्षदा, धूप, कापूर आरतीसाठी. त्यानंतर फुलं, 2 समया घेतल्या आहेत आणि कळस मांडण्यासाठी भरून घेतलेला तांब्या आहे तांब्याचा. त्यानंतर नारळ आणि पाट किंवा चौरंग आणि लाल कपडा लागणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला समई लावून घ्यायची आहे, म्हणजेच की आपल्याला कुठली पण पूजा करताना अगोदर दिव्याच्या साक्षीनं करायची असते अग्निदेवतेच्या, म्हणून अगोदर आपल्याला इथं दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर इथं मी विड्याच्या पानाचं आसन बनवलं आहे समईला आणि त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून मग त्यावर समई ठेवून समई जी आहे ती प्रज्वलित करून मगच पूजेला सुरुवात करायची असते. तर ही पूजा दर गुरुवारी म्हणजेच की मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी केली जाते आणि ही पूजा खूप लाभदायक आणि फलदायी आहे. ही पूजा जी आहे ती महालक्ष्मीची असते आणि ही पूजा प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करतात. ही पूजा केल्यानं महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, त्यानंतर ऐश्वर, धन संपत्ती, त्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये आरोग्य सगळं काही प्राप्त होतं. त्यामुळे ही पूजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक महिलांनी केली पाहिजे. तर बघा इथं समई जी आहे ती मी प्रज्वलित करून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा एकदम स्वच्छ अशी पुसून घेऊन मग जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी आपल्याला रांगोळीने स्वास्तिक काढायचा असतो आणि स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिकला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून मग त्यावरच आपल्याला चौरंग मांडायचा असतो. तर इथं मी पण त्या पद्धतीनेच मांडणी करून घेणार आहे. आणि गुरुवाराची जी पूजा आहे म्हणजेच की महालक्ष्मीची जी पूजा असते किंवा स्थापना असते ती पण जो व्रतविधी आहे किंवा पूजाविधी आहे ती या पद्धतीनेच असते. तर इथं चौरंग मांडून ठेवला आणि मग त्यानंतर मी यावर लाल वस्त्र अंथरून त्यावर एक प्लेट ठेवला आहे. तर आपल्याला इथं गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा असतो, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेपासून होत असते. त्यामुळे अगोदर आपल्याला गणपती बाप्पांचीच पूजा करून घ्यायची आहे. तर त्यासाठी अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक मी इथं दुधानंच करत आहे. तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही पंचामृताने पण करू शकता. तर इथं मी जे दूध आहे तर दुधाने अभिषेक केला, त्यानंतर पाण्याने अभिषेक करून मग गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आहे. तर इथं गणपती बाप्पांना पण दुधानं आणि पाण्यानं अभिषेक केल्यानंतर मग मी गणपती बाप्पांना एका स्वच्छ कपड्यानं पुसून स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग इथं 2 विड्याची पानं ठेवली, म्हणजे जोड पानं ठेवली आणि त्यावर अक्षता, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून मग गणपती बाप्पाची स्थापना करायची. तर गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर गणपती बाप्पांना पण आपल्याला हळदी कुंकू, त्यानंतर गंध अक्षता अर्पण करायच्या आणि तुमच्याकडे जर दुर्वा असेल तर तुम्ही इथं दुर्वा पण अर्पण करू शकता. माझ्याकडे सध्या दुर्वा नव्हती म्हणून मग मी दुर्वा आणली नाही आणि इथं मी गणपती बाप्पांना गंध पण लावला. त्यानंतर मग गणपती बाप्पांना अक्षता अर्पण केल्या आणि मग गणपती बाप्पांना फूल पण अर्पण करायचं. तर इथं फूल पण जास्वंदाचं असेल तर जास्वंदाचं ठेवू शकता, नसेल तर जे असेल ते चालतं. त्यानंतर आपल्याला आता माता लक्ष्मीची पण पूजा करायची आहे. त्यासाठी माता लक्ष्मीचा पण अगोदर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर महालक्ष्मीची आपल्याकडे मूर्ती असते तर ती घरामध्ये मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीची म्हणजे मूर्तीचा अभिषेक करू शकता. नसेल तर मग तुम्ही जर तुमच्या इकडं फोटो असेल तर फोटोला स्वच्छ करून, फोटो तर आपण मांडणारच आहोत पूजेमध्ये, तर तसा तुम्ही फोटो मांडा. तर इथं बघा मी मूर्तीचा पण अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे त्यांना पण मी जोडपानावर स्थापन केलं. तर जोडपानावर मी अगोदर अक्षता, त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं आणि त्यानंतर मग माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती वरी स्थापन केली आणि मग माता लक्ष्मीला पण हळदी कुंकू, त्यानंतर मग अक्षता अर्पण करून फुल वाहिलं. तर इथं माझ्याकडे झेंडूचीच फुलं आहेत म्हणून मी झेंडूची फुलं वाहत आहे. तुमच्याकडे जर फुलं गुलाबाचं असेल तर माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल खूप प्रिय असतं, तर ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि गणपती बाप्पांना तुम्हाला माहितीच आहे की जास्वंदाचं फुलं आवडतं, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं वाहू शकता. तर इथं बघू शकता. त्यानंतर मग मी जो कलश असतो तर त्या कलशाची स्थापना करून घेणार आहे. तर कलशाची स्थापना करताना अगोदर इथं मी तांदूळ टाकले आहेत आणि तांदूळानं इथं आपल्याला फूल बनवायचं आहे तांदूळाचं आणि त्यावर जो कलश आहे तो कलश इथं स्थापन करायचा आहे. तर इथं तांदूळ पण व्यवस्थित असं फूल काढल्यानंतर मग मी अक्षतावर म्हणजे तांदूळ जे आहे त्यावर हळदी कुंकू अर्पण केले आणि त्यावर जो कलश आहे तो पाण्यानं भरून घेऊन ठेवले. तर इथं त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू असं अर्पण करायचं कलशामध्ये पण. आणि मग त्यानंतर इथं विड्याचे पानं जर असतील तर विड्याचे पानं ठेवा, नसतील तर तुम्ही आंब्याचे ठेवलं तरी चालतं. तर इथं बघू शकता आपल्याला कलशाला हळदी कुंकाचे जे 5 बोटं आहेत तर ते उठवायचे असतात, म्हणजेच की खालून वरच्या साईडनं आपल्याला 5 रेषा हळदी कुंकाच्या वडायच्या आहेत.
तर इथं तुम्हाला रेषा ओढायच्या असतील तर रेषा ओढा, ज्यांना स्वस्तिक काढायचं आहे त्यांनी स्वस्तिक काढलं तरी चालतं. तर इथं बघा, त्यानंतर इथं मी जे विड्याचे पानं आहेत ते कलशामध्ये ठेवले. तर इथं माझ्याकडे कलशामध्ये ठेवण्यासाठी विड्याचे पण पानं होते आणि मी आंब्याचे पण जे पत्री आहे ते पण आणली होती. तर इथं साईडला पण ठेवलं तरी चालतं, पण मी इथं कलशामध्येच ठेवली आहे जी पत्री आहे ते. तर इथं आपल्याला दर गुरुवारी वेगवेगळ्या फळांच्या झाडाची पत्री माता लक्ष्मीच्या पूजेसाठी आणायची असते. तर मी सध्या तुम्हाला इथं आंब्याचेच दाखवत आहे. तर इथं आंब्याच्या ऐवजी तुम्ही जे फळं आहेत ते 5 प्रकारच्या फळाची पण पत्री इथं आणून तुम्ही पूजा मांडणीसाठी ठेवू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, मी कलशाला पण व्यवस्थित असं सगळी पूजा करून घेतली आणि त्यावर जो नारळ आहे तो ठेवून त्याला पण हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण केलं आणि ही झाली कलशाची पण पूजा आणि स्थापना. आता आपल्याला इथं बाजूला कलशाच्या माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे आणि या पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या फोटोची खूप गरज असते, कारण माता लक्ष्मीची पूजा आहे त्यामुळे फोटो असणे गरजेचं आहे. तर इथं बघा, माता लक्ष्मीला पण हळदी कुंकू त्यानंतर अक्षता अर्पण केल्या आणि मग त्यानंतर फूल पण अर्पण केलं. तर असं माता लक्ष्मीची पण पूजा करून घ्यायची. आणि इथं माझ्याकडे थोडेसे हे पिंक कलरचे पण फुलं होते ते पण मी सगळ्या देवांना ठेवले. तर अशी होती ही पूजेची मांडणी. तर आपल्याला आता जी मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवाराची कहाणी वाचतात त्या कहाणीची जी पोती आहे तर ती पोती इथं ठेवायची आहे साईडला आणि त्याची पण पूजा करून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे पोती नाही त्यांनी यूट्यूबला जरी लावलं महालक्ष्मीची गुरुवारची कहाणी म्हणून तरी पण सहजच मिळून जाईल. तुमच्याकडे जर पोती नसेल तर तुम्ही ते जे गुरुवारच्या कहाणीचे व्रतकथा आहे तर ते तुम्ही यूट्यूबला पण लावू शकता. तर इथं बघू शकता, त्यानंतर मी जे ओटीचं साहित्य आहे ते पण जोडपानावर ठेवून माता लक्ष्मीला अर्पण केलं आणि त्यावर पण हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून त्याची पण पूजा करून घेतली. आणि आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर पहिल्यांदा गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला दूध आणि साखर मी ठेवली आहे. तर इथं आपल्याला गुरुवारच्या वेळेस इथं काहीतरी गोडाचा नैवेद्य करा. जास्त करून खीर बनवतात तर इथं तुम्ही खीर बनवू शकता. त्यानंतर तुम्हाला जे काही गोड पदार्थ येतात ते पण तुम्ही बनवलं तरी चालतं. त्यानंतर कोणी कोणी पुरणपोळीचा पण नैवेद्य करतं तर तुम्ही गुरुवारी पुरणपोळीचा पण नैवेद्य करू शकता. आणि मग नैवेद्य अर्पण झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची कहाणी वाचायची असते, म्हणजेच की गुरुवाराची कहाणी वाचायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला आरती करायची असते. तर इथं मी पाण्यानं भरलेला जो पेला होता तो ठेवायला विसरले होते, त्यानंतर ठेवला. आणि त्यानंतर जी समई आहे तर ती समई पण इकडं दुसऱ्या साईडला पण जी दुसरी समई होती ती पण मी प्रज्वलित करून घेतली. तर पहिली समई आणि दुसरी समई दोन्ही मिळून मी असं समोरच्या साईडला मांडणी करून घेतली आहे.
तर इथं पण मी पानावरच समईचं आसन तयार केलं आहे, त्यावर पण अक्षता हळदी कुंकू अर्पण केले आणि त्यानंतर ही पण समई प्रज्वलित करून घेतली. त्यानंतर आपल्याला तुपाच्या दिव्याची आरती करायची असते. तर इथं माता लक्ष्मीला तुपाचाच दिवा लागतो आरतीसाठी, त्यामुळे तुम्ही इथं गाईचं जे तूप आहे ते विकत आणू शकता किंवा तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि मग त्यानंतर इथं आपल्याला कापूर, धूप, अगरबत्ती, त्यानंतर तुपाचे दिवे हे असं लावून आपल्याला ही जी आरती आहे ती करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं माझी जी पूजा आहे ती सगळी काही तयार झाली होती आणि एकदम छान आणि सिंपल अशी ही मांडणी आहे. तर दर गुरुवारी याप्रमाणेच पूजा मांडून पूजा करायची असते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या या पूजेने घरामध्ये खूप सुख समृद्धी प्राप्त होते आणि माता लक्ष्मी पण प्रसन्न राहते. त्यामुळे दर गुरुवारी ही पूजा करायची असते. आणि जेव्हा पण आपण पोथी वाचतो त्यावेळेस पण मन आपलं एकदम स्वच्छ आणि निर्मळ असायला पाहिजे. अजिबात कोणाबद्दल वाईट द्वेष आणि कोणाबद्दल वाईट विचार असू नयेत. त्यानंतर आणखीन आपण जेव्हा आपण पोथी वाचतो त्यावेळेस आपण आनंदी असावे, म्हणजेच की आपण ज्यावेळेस पोथी वाचतो त्यावेळेस अजिबात कोणाशी बोलू नये किंवा आपल्या मनामध्ये चिडचिडपणा नसू नये, असे शांत मनाने ही पोथी जी आहे ते पूर्णपणे वाचावी. तर इथं बघू शकता श्री महालक्ष्मी व्रतकथा गुरुवाराची कहाणी अशी ही कहाणी आहे. खूप छान आणि मस्त ही कहाणी आहे. प्रत्येक महिलांना ही कहाणी माहितीच असेल असं वाटतं मला तर, की काही काही महिलांना ही कहाणी जी आहे ती पाठ होऊन गेली असेल, कारण इतके छान आणि मस्त अनुभव आहेत या व्रताचे आणि या उपवासाचे. त्यामुळे ही दर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक महिला करतातच. तर बघू शकता इथं महालक्ष्मीची आरती आणि महालक्ष्मी अष्टक आहे. तर हे तुम्ही पोथी वाचल्यानंतर म्हणजे जे कहाणी आहे ती कहाणी वाचल्यानंतर तुम्ही आरती करू शकता आणि महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि मगच ही पूजा संपूर्ण होते. त्यानंतर घरामध्ये जो काही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य देवीला, घरातल्या प्रत्येक देवांना अर्पण करायचा आणि त्यानंतर मग संध्याकाळीच हा उपवास सोडायचा. दिवसभर तुम्ही फळं पण खाऊ शकता, कारण प्रत्येकाला सहन होईल असं नाही, कुणाकोणाला सहन होत नाही, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये फळं खाल्ले तरी चालतं. पण हा जो उपवास आहे तो संध्याकाळी सोडतात, त्यामुळे अजिबात याला दुपारी वगैरे सोडायचं नसतं, कारण ही पूजा जी आहे ती प्रत्येकजण संध्याकाळच्याच टायमिंगला करतं. म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो त्यावेळेस ही पूजा केली जाते. कोणत्या कोणत्या ठिकाणी सकाळी पण करतात पूजा, पण जास्त करून तर संध्याकाळीच ही पूजा करतात. पण ज्यांना शक्य नसेल, ज्यांना जॉबला जायचं असतं त्यांनी सकाळी जरी ही पूजा करून मग त्यांनी जरी संध्याकाळी येऊन जर उपवास सोडला तरी पण चालतं. तर बघू शकता किती छान आणि मस्त अशी ही पूजेची मांडणी आहे आणि एकदम साधी आणि सोपी अशी ही पूजेची मांडणी आहे, अजिबात अवघड वगैरे नाही. तर दर गुरुवारी ही पूजा मांडणी करायची आणि शुक्रवारी म्हणजेच की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा काढून घ्यायची असते. म्हणजेच की शुक्रवारी सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस दीप प्रज्वलित करून या पूजेवर आपल्याला अक्षदा हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यानंतर ही पूजा काढून घ्यायची.
तर कशी होती महालक्ष्मीची पूजा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण धन्यवाद.